गरमागरम वाफेवरची वांगा कोलीम बघा, हे बघा अगदी भारी झालाय कोलीम. असा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. हा, नमस्कार, आज मी तुम्हाला वांगा कोलीम करून दाखवणार आहे. तुम्हाला मी ना कोलीम टाकून बरेच प्रकार करून दाखवलेले आहे, पण आज ही तुम्हाला ना वांगा कोलीमची रेसिपी वाफेवरची करून दाखवणार आहे. भाजी तुम्हाला अगदी मस्त इतकी चविष्ट लागते ना ही वाफेवरची भाजी. बघा, एक छोटं रोप लावलेलं तो वांग्याचं, अशी वांगी पण लागलीत आहेत. म्हणजे कसं आता आम्हाला खाण्यापुरती तरी होतील ती वांगी एका टायमाला. होय होय,
हा, एका टाइमला होतील. आणि मस्त अशी ताजी वांगी काढून आई तुम्हाला जवळा वांग बनवून दाखवते.
दाखवते. बघितलात ना, गावठी वांगी आहेत आणि ह्या वांग्यापासून तुम्हाला चमचमीत अशी वांगा कोलीम वाफेवरचं करून दाखवते. आणि घराच्या बाजूलाच हे वांग्याचं रोप लावलेलं आहे, एवढी वांगी मिळाली. आणि तसंच हे बघा, हे पोपळीचं सुपारीचं झाड आहे, हे नारळाचं झाड आहे, हे बघा इथे लिंबवीन आहे. एक रोप लावलं होतं पण किती झालीत रोपं केळीची. इथे मी कोलीम घेतलाय. कोलीम म्हणजेच काय, सुका जवळा. हा बघा, आम्ही कसं कोलीम बोलतो, असं बघून घ्यायचा हा जवळा आपण, हा पांढरा शुभ्र असा बघून घ्यायचा, लाल पडलेला घ्यायचा नाही. आणि उन्हात सुकून हवाबंद डब्यात पॅक करून ठेवायचा, मस्त राहतो मग.
पावसाळ्याची सोय झाली.
हा असं. आणि इथे मी ही वांगी घेतलीत आहेत, त्यासाठी साहित्य बघा. इथे मी 3 कांदे असे बारीक कापून घेतले आहेत, बारीकच कांदा कापायचा आहे बघा. एक टोमॅटो असं बारीक कापून घेतलाय, कोथिंबीर, कोकम, लसूण पाकळ्या अशा चांगल्या साली काढून चेचून घेतलेत आहेत. लसूण आपल्याला जरा जास्त घ्यायची आहे हा. आणि जरी टोमॅटो असलं तरी आपल्याला हा कोलिमचा प्रकार आहे, माशाचा प्रकार आहे, म्हणून आपण हे कोकम घालायचंच आहे. काय हवे
कोकम हवंच माशामध्ये.
हां.
आमचा हा घरगुती लाल मसाला, गरम मसाला, हळद, मीठ, तेल एवढंच साहित्य आहे, पाणी नाही आहे. वाफेवर शिजवायची आहे ना आपल्याला भाजी. आता आपण चमचमीत अशी भाजी बनवूया. आणि हा कोलीम आता आपल्याला स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे. हा, आधी कोमट पाण्यात टाकलात तरी पण चालेल हा, पण 2-3 वेळा असा स्वच्छ धुवून घ्यायचा. इथे हा मी कोलीम धुवून घेतलाय स्वच्छ. आता आपण वांगी कापून घेऊया. गावठी वांग्याची चवच भारी नाही बे, होय, वाफेवरची आहे ना म्हणून आपण ही वांगी जरा छोट्या फोडी करायच्या अशा.
चव मस्तच लागते. होय, म्हणजे लवकर शिजेल.
हा, पाण्यात टाकून ठेवायच्या. सुक्या माशाचे तुम्हाला वेगवेगळे प्रकार करून दाखवले आहेत काय हवे,
होय.
आणि तसे तुम्ही एक एक बघा करून, चांगलेच होणार.
हा, आपण नेहमी तीच तीच पद्धत घरात करत असतो, पण कंटाळा येतो ना हे खाऊन पण.
हा, तेच तेच पदार्थ करून.
हा, प्रत्येक वाराला ना असे वेगवेगळे तुम्ही प्रकार नक्की ट्राय करून पहा.
हा, आमच्या कोकणातलं कसं कसं साहित्य तेच, पण करण्याची पद्धती वेगवेगळ्या काय हवे.
हा, पद्धती आणि प्रकार वेगवेगळे.
हा, असं.
मसाला आमचा तोच घरगुती लाल मसालाच कोकणी.
हा, वांगी कापून घेतली तर बघा पाण्यात टाकून ठेवायची, नाही तर काळी पडतात ना. आता आपण वांगा कोलीम करायला सुरुवात करूया. कढई तापली आहे, आता आपल्याला ह्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल जरा जास्त टाकायचं आहे आपल्याला ह्या भाजीत, म्हणजे कसं माहिती आहे वाफेवर शिजवायची आहे ना, काय हवे.
हा, पाणी नाही वापरायचं आहे, म्हणजे नेहमीपेक्षा थोडंसं 1-2 चमचे जास्त.
हा, असं थोडंसं असं तेल तापलंय. आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायचे आहे. लसूण थोडी आपल्याला ह्याच्यातनं जरा जास्त टाकायची आहे, म्हणजे लसणीची चव चांगली, सुगंध भारी येतो काय हवे.
हा, आणि चव भारी आहे, म्हणजे भाकरी बरोबर खाताना ना मस्त लागते मग.
हा हा, आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा आपल्याला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम झाला ना की मग आपण ह्याच्यात टोमॅटो टाकायचं आणि लगेचच आपल्याला ना हे कोकम पण टाकायचं ह्याच्यात. हे बघा, म्हणजे कसं कांद्यात नरम चांगलं होतं कोकम.
हा, मऊ होतं जरा.
हा, म्हणजे सगळी चव आहे ना कोकमाची पण कांद्याला टोमॅटोला वगैरे लागते चांगली. मग नंतर कशी वाफेवर मग एवढी चव लागत नाही कोकमाची, असं म्हणून आता टाकायचं.
होय.
कांदा टोमॅटो असं नरम झालंय चांगलं, हे बघा नरमच फक्त करून घ्यायचं, करपवायचं वगैरे नाही. आणि आता आपल्याला ह्याच्यात वांगी टाकायची आहेत.
आणि ही वांगी अशी तेलात चांगली परतून घ्यायची, ही बघा. आणि आग कमी करायची, पूर्ण आग कमी करायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे बघा, पॅक ठेवायचं झाकण. आणि एक वाफ लावून घ्यायची चांगली, म्हणजे वांगी ती आत चांगली शिजतात मग.
हा, कोलीम टाकायच्या अगोदर फक्त वांगी शिजवून घ्यायची.
हा, शिजवून घ्यायची, एक वाफ लावून घ्यायची. वांग्याला चांगली वाफ लागली आहे, वांगी जरा अशी कलर बदललाय ना, शिजलीत आहेत वांगी थोडी बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. हळद, गरम मसाला, थोडा गरम मसाला टाकायचा हा, आणि घरगुती लाल मसाला.
तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरीही चालेल.
हा, आणि आता आपल्याला ह्याच्यात हा कोलीम टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे बघा, आणि कोथिंबीर. पूर्ण आग कमीच करायची आहे आपल्याला आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
आत्ताच बघा किती भारी दिसतोय ना वांगा कोलीम, सुंदर आलाय,
कलर बघा आणि सुगंध पण भारी.
भारीच होय.
चांगलं असं परतून घ्यायचं हा, आग कमी करूनच, गॅस कमी करूनच तुम्ही ही भाजी बनवा हा. आणि परत आपल्याला ह्याच्यात झाकण ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचा कोलीम आपल्याला. कोलीम शिजायला कसा वेळ लागत नाही, कारण वांग्याला आपण वाफ दिलेली आहे ना, एकच वाफ द्यायची वांग्याला, जास्त शिजवायची नाही आहे, कारण आपल्याला या कोलंबात कसं अख्खी वांगी पण दिसायला हवी आहे, तरच भाजी पण चांगली दिसते. काय हवे असं.
हा, आणि पूर्ण मऊ होता कामा नये.
हा, अगदी नरम झालीत ना तर मग त्या वांग्यांना पण अशी चव लागत नाही. पहिली 2 मिनिटं झालीत आहेत आणि मध्येच आपल्याला असं एकदा परतून घ्यायची आहे ती बघा,
कसली भारी दिसतायत बघा.
अगदी भारी झालंय, अगदी सरसरीत आहे बघा.
आणि असाच हा खायलाच भारी लागतो. हा
हा, तिखट पण नाही झालंय काय हवे.
हा, एकदम भारी झालाय.
परत आपल्याला एकदा झाकण ठेवायचं आहे आणि चांगली परत वाफ द्यायची आहे.
गरमागरम वाफेवरची वांगा कोलीम बघा, हे बघा अगदी भारी झालाय कोलीम. असा प्रकार तुम्ही नक्की करून बघा हा. आणि बघा वांगी पण अक्की राहिली आहे आणि शिजलीत पण आहे. हे बघा
मस्त झालाय.
गरमागरम वाफेवरचा वांगा कोलीम खाण्यासाठी तयार. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की अशीच्या अशी रेसिपी ही करून बघा.